उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत रविवारी जिल्ह्यातील असाक्षर व्यक्तींसाठी पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षा घेण्यात आली. यासाठी जिल्ह्यातील सहा हजार आठशे सत्तेचाळीस असाक्षर परीक्षेसाठी पात्र ठरले होते. यापैकी पाच हजार असाक्षरांनी ही परीक्षा दिली असून या माध्यमातून त्यांची आर्थिक साक्षरता, कायदेविषयक साक्षरता, डिजिटल साक्षरता, आपत्ती व्यवस्थापन कौशल्य, आरोग्याची काळजी व जागरूकता, बालसंगोपन आणि शिक्षण, कुटुंब कल्याण ही जीवन कौशल्य विकसित होणार आहे. या परीक्षेचा फायदा जिल्ह्यातील परीक्षा दिलेल्या असाक्षरांना होणार आहे. सहा हजार आठशे सत्तेचाळीस पैकी पाच हजारांवर असाक्षरांनी ही परीक्षा दिली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.